78,000 कोटींचे नेटवर्थ, कोणालाही नाव माहीत नाही. कोण आहेत 2,50,000 कोटींची कंपनी शीनचे मालक? आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मुकेश अंबानी यांनी रिलायन्स रिटेल मोठा धमाका करण्याच्या तयारीत असल्याची नुकतीच बातमी समोर आली आहे. आता तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, भारतातील तसेच आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मुकेश अंबानी यांची रिलायन्स रिटेल मोठा धमाका करण्याच्या तयारीत असल्याची बातमी नुकतीच समोर आली आहे. रिलायन्स रिटेल आणि ई-कॉमर्स कंपनी शीनला भारतात कपड्याचं उत्पादन वाढवायचं आहे. त्याचबरोबर भारतात तयार झालेली शीन ब्रँडचे कपडे त्यांना जगभरात विक्रीसाठी उपलब्ध करायचे आहेत. शीन ही ई-कॉमर्स कंपनी आहे. त्यांची सुरुवात चीनमध्ये झाली, पण आता त्यांचं मुख्यालय सिंगापूरमध्ये आहे. शीन ही मोठी फास्ट फॅशन कंपनी आहे, ज्यातून वर्षाला 30 अब्ज डॉलरपेक्षा जास्त कमाई होते. स्वस्त दर आणि मार्केटच्या माध्यमातून शीन ग्राहकांना आकर्षित करते, पण त्यांच्या मालाबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. शीनचे संस्थापक ख्रिस शू आहेत, ज्यांना स्काय शू म्हणून देखील ओळखलं जातं. शू हे शीनचे सहसंस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. शीन हा अतिशय वेगाने वाढणारा फॅशन ब्रँड आहे. हा ब्रँड जेन झीमध्ये खूप लोकप्रिय आहे. शीन 150हून अधिक देशांमध्ये ट्रेंड कपड्यांची विक्री करते. शीननं 2018मध्ये भारतात हा व्यवसाय सुरू केला, पण 2020मध्ये भारत सरकारनं शीनसह काही चीनी कंपन्यांवर बंदी घातली. यावर्षी फेब्रुवारी महिन्यात शीननं रिलायन्स इंडस्ट्रीसोबत करार करून भारतात प्रवेश केला आणि sheinindia.in नावाची वेबसाईट सुरू केली. ही वेबसाईट शीन ब्रँडचे भारतात बनवलेले कपडे विकते, तर इतर शीन वेबसाईट मुख्यतः चीनमध्ये बनवलेले कपडे विकतात. एका शेअर्सवर 4 बोनस शेअर्स देणार ही दिग्गज कंपनी. रेकॉर्ड डेट सोमवारी. तुमच्याकडं आहे का स्टॉक? याची सुरुवात कशी झाली? 41 वर्षीय शू यांच्याबद्दल सार्वजनिकरित्या फारशी माहिती नाही. याचं कारण म्हणजे ते मीडियापासून खूप दूर राहतात. त्यांचा जन्म 1984मध्ये चीनमधील शेंदोळ प्रांतात झाला. आता त्यांच्याकडं सिंगापूरचं नागरिकत्व आहे, जिथे त्यांच्या कंपनीचे मुख्यालय आहे. चीनच्या Qingdao University of Science and टेक्नॉलॉजीमधून त्यांनी बॅचलर्स ऑफ सायन्सची पदवी घेतली. ग्रॅज्युएशननंतर शू यांनी मार्केटिंग क्षेत्रात काम केलं. नॅनजिंग ऑदाओ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कंपनीमध्ये सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन म्हणजे SEOमध्ये त्यांनी स्पेशलायझेशन केलं. त्यानंतर शू यांच्या लक्षात आले की जागतिक बाजारपेठेत चीनी उत्पादनाची विक्री करण्यास भरपूर वाव आहे. 2008मध्ये शू यांनी दोन व्यावसायिक भागीदारांसह नॅनजिंग डायनावेज माहिती तंत्रज्ञानाची स्थापना केली. नेटवर्थ किती? त्यानंतर काही वर्षांनी त्यांनी शीन साईड नावाची कंपनी सुरू केली. सुरुवातीला ही कंपनी लग्नाच्या कपड्याची विक्री करत होती. 2015मध्ये कंपनीचं नाव बदलून शीन करण्यात आलं. त्याच वर्षी शू यांनी कंपनीचं मुख्यालय नॅनजिंगहून गँगझू आणि नंतर 2022मध्ये सिंगापूर येथे हलवलं. शू हे शीनचे CEO आहेत आणि कंपनीचे सर्वात मोठे वैयक्तिक भागीदार देखील मानले जातात. त्यांच्या नेतृत्वाखालील चीननं जगातील सर्वात मोठ्या फॅशन रिटेलरमध्ये नाव कमवलंय. अल्ट्राफास्ट फॅशन मॉडेल्स, विस्तृत उत्पादन श्रेणी आणि कमी किमतीसाठी कंपनी ओळखली जाते. फोर्ब्सनुसार शू यांनी नेटवर्थ 9.1 अब्ज डॉलर म्हणजेच जवळपास 78,000 कोटी रुपये आहे. हे चीनमधील सर्वात श्रीमंत व्यक्तीपैकी एक आहेत. कंपनीचे 2022च्या पहिल्या 6 महिन्यात 100 अब्ज डॉलरच्या मूल्यांकनावर पैसे उभे केले होते, पण नंतर जगभरातील शेअर बाजारात घसरण झाल्याने त्यांचं मूल्यांकन घसरलं. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, तुम्हाला कधी वाटलं होतं का मुकेश अंबानी इतके टॅलेंटेड असू शकतात? कारण की त्यांनी बरेच बिझनेस असे भारताकडे वळवले, जसं की रिलायन्स कंपनी. रिलायन्स कंपनीमध्ये त्यांना खूप मोठा प्रॉफिट असतो. मुकेश अंबानी यांनी भारतात चांगलेच मोठ्या कंपन्या आणायचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर त्यांनी एक चीनी कंपनीसुद्धा भारताकडे वळवण्याचा प्रयत्न चालू आहे. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, या कंपनीला भारताकडून महिन्याला किती प्रॉफिट भेटेल, वर्षाला किती प्रॉफिट भेटेल, नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की आपल्या भारतामध्ये अशा व्हिडिओला जास्तीत जास्त सपोर्ट केला जात नाही. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल, चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून टाका.